नमस्कार, ऑर्बिटच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले परत एकदा शेतकरी बांधवांचे सहर्ष स्वागत. तर ऊस तोडणी हंगाम दोन हजार पंचवीस हा सुरू झालेला आहे. सांगली, कोल्हापूर, सातारा सर्वच भागात ऊस तोडणी या दिवसामध्ये सुरूच होते. तर आज आपण कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुका गौरवाड या गावात की जिथे आमचे फील्ड ऑफिसर अमर चौगले काम करतात ऑर्बिटमध्ये, तर त्यांच्या भागातली आणि त्यांच्या प्रत्यक्ष वर्षभरातल्या कन्सल्टन्सीच्या आणि सल्ला दिलेल्या ऊसाच्या प्लॉटला आपण आलेलो आहे. तर या गौरवाड भागातील ऊसाचे शेतकरी माननीय जयपाल उगारे, त्यांचे सहकारी मित्र आणि हे सर्व आपले दिसणारे सगळे ऊसतोड मजूर की ज्यांच्यामुळे या ऊस शेतीला एक प्रगती आलेली आहे आणि खरोखर अगदी जमिनीपासून ऊस तोडणे, व्यवस्थित ऊस तोडणे आणि तो कारखान्यापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारीसुद्धा हे बांधव घेतात. आणि ऑर्बिट खरं तर जबाबदारी घेतं म्हणजे की चांगला ऊस निघावा, गाळपायोग्य ऊस असावे आणि त्या ऊसांच्या कांडीच्या पेरातलं अंतर चांगलं पडावं, ऊसाला जाडी जाडी चांगली राहावी आणि जास्तीत जास्त ऊस हे बारा महिनेपासून बारा महिने, चौदा महिने किंवा सोळा महिन्यापर्यंत टिकून राहावे आणि शेतकऱ्यांना चांगलं उत्पादन मिळावं आणि त्याचबरोबर उत्पादन खर्च कमी व्हावा. तर आपल्या या विभागातले ऊस विकास अधिकारी अमर चौगले तर या ऊसाबद्दल आपल्याला थोडी सविस्तर माहिती सांगतील.
नमस्कार, मी अमर चौगुले, ऊस विकास अधिकारी आहे. आपल्या ह्या गौरडमध्ये जयपाल काका काकांचं ऊस चालू आहे आता सध्या जवाहर कारखान्याला. आत्ता ही ज- लावण आहे जुलैची एक तारखेची लावण आहे. ह्या ऊसाला आता कमीत कमी प- बेचाळीस ते पंचेचाळीस कांड्याचा ऊस आहे आता आपल्या सध्या. आणि ह्या आपल्या अ, ऊसाला ट्रीटमेंट आपली ऑर्बिटची सगळी आपले अ, वा- उत्पादन वापरलेले आहेत. बघायला गेला तर हायस्पीड ह्युमिक ॲसिड, परत सिलॅब, ऑर्बिकॉम्बी, कॅल्सिरिच, कॅल्सिमास्टर, रिस्पॉस्पेट हे सगळे उत्पादन वापरलेले आ- आ- आलेले आहेत आपण. तरी आपण या शेतकऱ्यांचं जे काकांना आपण विचार माहिती कसं किती आवरेज पडेल यांच्याकडनं जाणून घेऊया.
मी गौरडगावचा रहिवासी असून माझा ऊस जवाहर कारखान्याला जात असतो. साधारण अमर चौलगे आणि बाळू माडकपडे दोघांच्या याच्यानं सल्ल्यानं आम्ही ऊस उत्पादन घेतलेलं आहे. साधारण अंदाजे चाळीस ते पंचेचाळीस घंटा ऊस आहे. साधारण ऊसाचा ॲव्हरेज एकरी पंच्याहत्तर ते ऐंशी टन पडेल असा अंदाज आहे. याच्यापेक्षा जास्त पडेल, पण अंदाज आम्ही सांगायला पंच्याहत्तर ते ऐंशीपर्यंत पडेल. हा समाधानकारक उत्प उत्पादन मिळत आहे. आणि कृषी अधिकारी म्हणून आपले अमर चौलगे आपल्या यांच्या काय असेल ते सल्ला घ्यायला काय हरकत नाही.
आपण या प्लॉटमध्ये आपली ऑर्बिटची सर्व उत्पादन वापरल्यामुळे रिझल्ट त्यांना आलेला आहे आणि शेतकरी समाधान आहे ऑर्बिटचे सगळे उत्पादन वापरल्यामुळं. प्रत्यक्ष आपण बघत आहे, त्यामुळे हे ऑर्बिटचे उत्पादन कुठलेही वाप- वापरायला आपण हरकत नाही.